विस्तारलेली नगरपंचायत आहे. प्रत्येक ठिकाणचे प्रश्न वेगवेगळे आहेत. हे सर्व प्रश्न ताकदीच्या जोरावरती आदरणीय पडळकर साहेब, आदरणीय बापू साहेब आणि तमाम तुम्ही सगळे समोर बसलेले भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे सर्व साक्षीदार, या सर्वांच्या आशीर्वादानं आणि या ठिकाणी माझ्या नगरसेवकांमध्ये अनुभव असलेली बरीचशी व्यक्तिमत्व आहेत, तर या सर्वांच्या जोरावरती नक्कीच या आटपाडी नगरपंचायत वरती जो तुम्ही इतिहास घडवला आहे तो आता कामाच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रामध्ये जसं दोनशे अठ्ठ्याऐंशी वा मतदारसंघ जत आहे आणि पडळकर साहेबांनी हा मतदारसंघ देवाभाऊंच्या आशीर्वादानं एक नंबर नेण्यासाठीच जे साहस आणि धाडस दाखवलंय, आता मी पण भारतीय जनता पार्टीचाच एक कार्यकर्ता, आदरणीय पडळकर साहेबांची साथ बापूसाहेब सोबतीला आहेत, त्यामुळे पडळकर साहेबांनी जसं जतच्या बाबतीत स्वप्न पाहिलंय तसं या आटपाडी शहराच्या नगरपंचायतच्या माध्यमातून मी सुद्धा त्यांच्या स्वप्नाचा कित्ता नक्कीच पुढे गिरवण्यासाठी प्रयत्न करेन आणि त्याला समर्थ साथ नक्कीच आदरणीय ही नेते मंडळी देतील. बंधूंनो, या निवडणुकीला सामोरे जाताना विरोधकांना वाटत होतं की इथं भारतीय जनता पार्टीच काय नाही, आमचंच सगळं आहे, जाईल तिकडे कालवा त्यांचाच होता. मग नेते मंडळींची आम्ही चर्चा केली. गेल्या दोन महिन्यापूर्वीचं चित्र आणि निवडणूक लागल्यानंतर दिवसांदिवस होणारं चित्र, या आटपाडीच्या मातीलाच खऱ्या अर्थानं इतिहास घडवायचा होता आणि तो इतिहास घडवण्यासाठी माझ्यासारख्या एक लाख चार हजार रुपयाची नोकरी पंचवीस वर्ष नऊ महिने चौदा दिवस सेवा करून जे धाडस माझा राजीनामा देण्याचं जे झालं ते कदाचित या नीतीनं निसर्गानंच ठरवलेलं होतं. याचं कारण बंधूंनो, विरोधकांना वाटत होतं ही कुठला राजीनामा देतो या, आणि माझं निस्सीम आणि निखळ प्रेम भारतीय जनता पार्टी म्हणजे आदरणीय पडळकर साहेबांवर.